नमस्कार मंडळी, आज पलक किचनमध्ये बनत आहे तांदळाची भाकरी. चला तर मग हे बघा, अशा पद्धतीने तांदळाचं आपण छान मऊसूत पीठ गिरणीतून दळून आणायचं आहे. गिरणवाल्या काकांना सांगितलं की ते भाकरीचं पीठ बरोबर दळून देतात. हे बघा, अशा पद्धतीने कडकडीत उकळतं पाणी करायचं आहे आणि ते असं पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि हे पीठ चमच्याच्या किंवा पळीत्याच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ अतिशय गरम असल्यामुळे आपण हाताने चटके बसतात हाताला, म्हणून ते आपण पळीतेचा वापर करून व्यवस्थित पद्धतीने ढवळून घेतोय. हे बघा, थोडंसं गार झाल्यानंतर आपण हाताच्या साहाय्याने एकत्र करून घेऊया आणि अंदाजाने आपल्याला याच्यामध्ये किती पाणी लागतं आहे ह्याच्या मनाने हळूहळू पाणी ॲड करत करत आपण हे पीठ मळून घेऊया. मी अंदाजे पाणी ओतून घेतलं आहे आणि आता व्यवस्थित त्याचं कणिक आपल्याला मळायचं आहे तांदळाचं. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित कणिक मळून घ्यायचं आहे. हे बघा, थोडंसं पातळ वाटत असेल तर त्याच्यामध्ये सुकं पीठ घालून आपल्याला ते गोळे तयार करून घ्यायचे. तसे हे दो चार गोळे तयार झाले. मी जवळजवळ दोन वाट्या पीठ घेतलं होतं, त्यामध्ये हे चार गोळे तयार झालेले आहेत. एका साईडला मी मा माझा लोखंडी तवा चुलीवर गॅसवरती ठेवला आहे, तो अतिशय चांगल्या पद्धतीने तापला पाहिजे. हे बघा, परातीला खालच्या बाजूला पीठ टाकून नंतर मी त्याच्यावरती गोळा तयार करून घेतला आहे. आधी चपटा तयार करून घ्यायचा आहे गोळा आणि त्यानंतर त्यावरती पीठ टाकून, जेणेकरून तो आपल्या हाताला चिकटणार नाही असं पीठ टाकून घ्यायचं आहे. आणि ही भाकरी थापत थापत अशा हाताने मोठी करायची आहे. आणि पुन्हा जर त्याच्यावरती आपल्याला थोडंसं पीठ कमी वाटलं, हात चिकटतो असं वाटलं तर थोडंसं पिठाचं भुरभुरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने ही भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे बघा, छान भाकरी थापून झाली आहे. आपला तवा पण छान तापला आहे. तव्यावर आपल्याला ही भाकरी टाकून घ्यायची. जो भाग परातीच्या बाजूला होता तो भाग वरती घ्यायचा आहे आणि हाताने थापलेला भाग तव्यावरच्या खाली आपल्याला खाली घ्यायचा आहे खालच्या बाजूला आणि वरून व्यवस्थित त्याला पाणी असं लावून घ्यायचं आहे. मी हाताने लावते, तुम्हाला जर लावता येत नसेल तर कपड्याचा वापर करून हे पाणी लावलं तरी चालेल. हे बघा, अशा पद्धतीने थोड्या वेळाने ही पाणी ही व्यवस्थित भाकरी आपल्याला उलटून घ्यायची आहे. हे बघा, मोठ्या गॅसवरतीच ही भाकरी भाजायची. गॅस छोटा केला तर ती चामट आणि शिजायला जरा वेळ जातो, म्हणून काय करायचे, मोठ्याच गॅसवरती आपल्याला ही भाकरी करायची. शक्यतो लोखंडी तवा वापरा, तो तापायलाही पटकन तापतो आणि त्याच्यावरती भाकरी अतिशय छान होते. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित भाकरी अलटपलट करून व्यवस्थित छान पद्धतीने भाजायची. शक्यतो पाणी लावलेल्या बाजूनेच व्यवस्थित आधी भाजून घ्यायचे आणि नंतर मग भाजून झाली की व्यवस्थित ती मग आपल्याला पुन्हा उलटायचे आणि उलटल्यानंतर ती व्यवस्थित चांगली बघा अशा पद्धतीने मी उलटून घेतले. छान पद्धतीने अशी त्याला हळूहळू फुगते. ही बघा, अशी व्यवस्थित मऊसूत छान भाकरी तयार होते. अशा पद्धतीची भाकरी तुम्हीही तयार करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि अशी तांदळाची मऊसूत छान भाकरी आपण कशाबरोबरही सर्व करू शकता. चटणी, त्यानंतर एखादी रस्सा भाजी, रस्सा आमटी, अशा पद्धतीने मी बघा अशा पद्धतीने तयार केले. तुम्ही करून बघा. धन्यवाद.